ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा फलटण मुक्कामी पोहोचला. माऊलींच्या स्वागताची तयारी जशी स्थानिक करतात तशीच अन्य संतांच्या पालख्या, दिंड्या पालखी मुक्कामी येऊन माऊलींच्या पालखीचं स्वागत करतात. अशाच एका दिंडीशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी, पाहूयात.
जय हरी विठ्ठल. मी आता फलटणमध्ये आहे आणि फलटणमध्ये आज माऊलींच्या पालखीचा मुक्काम आहे. आपल्यासोबत सुद्धा आत्ता एक दिंडी आहे, आपण बघूया ही दिंडी कुठून आली आहे आणि अ, कशा पद्धतीनं ते हा सगळा प्रवास करत असतात. स्वागत आहे तुमचं. किती वर्ष तुम्ही ही दिंडी करताय
या दिंडीला जवळपास पंचवीस ते तीस वर्षे झालेले आहेत.
आणि काय तुमचा अनुभव असतो संपूर्ण दिंडीमध्ये? कुठून कसे प्रवास करता, किती काळ लागतो पंढरपूरला पोहोचेपर्यंत,
आम्हाला घर सोडल्यापासून आम्हाला दिंडी पंढरपूरला पोहोचेपर्यंत वीस ते बावीस दिवस लागतात आणि खूप अशी मौज मजा आनंदाची वारी ही असते आमची.
कशा भावना असतात, काय असतं, तुम्ही वारी करत आहात, कसं वाटतं?
आम्हाला खूप असं वाटतंय जसे ते एक दिवाळी येते, दिवाळीच्या टायमाला जो आपण सगळे मुली माहेराला नेतो ना, तसं ही पंढरीची वारी आली म्हणजे आम्हाला एक चैत्रापासूनच वाटतं की आपण कधी जावा आणि कधी आपल्या मायबापाला भेटावा, अशी एक आम्हाला ओढ आहे.
जाईन गे माय तया पंढरपुरा भेटे ना माहेरा आपुलिया.
तशी तशी आम्हाला ओढ लागलेली आहे.
जशी लाडकी लेक माहेरला जात असती तसं हे माहेरला जाणं इतका आनंद आम्हाला वाटतो.
खूप छान, तुम्हाला सगळ्यांना भेटून आनंद झाला. आम्हाला एखादा अभंग किंवा तुम- अ, ऐकायला मिळालं तर खूप आनंद होईल. हो,
पांडुरंग पांडुरंग धन्य तुझी पंढरी, पांडुरंग पांडुरंग धन्य तुझी पंढरी, करीन पंढरीची वारी आलो देवा तुझ्या द्वारी. संसारात मन नाही रमले, पंढरीच्या वाटेने निघाले पाऊले, घेऊन झेंडा खांद्यावरी झालो तुझा वार करी, करीन पंढरीची वारी आलो देवा तुझ्या द्वारी. रामकृष्ण हरी.
वा वा वा, छान. तर ही अशा पद्धतीनं वारी ही अनेक दिंड्यांची, पालख्यांची सातत्यानं सुरू असते आणि आता जसं जसं पंढरपूर जवळ येईल तसं तसं यांच्यातला उत्साह, ही ऊर्जा, ही सकारात्मकता ही सातत्यानं वाढत राहते. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रासाठी फलटणवरून.